नमस्कार मंडळी, कुत्र्यामध्ये असणारा जबरदस्त सिक्स्थ सेन्स आणि या क्षमतेमुळे तुम्ही कल्पना करू शकणार नाही अशा रहस्यांबद्दलची माहिती आज तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर मंडळी, कुत्र्यामध्ये असणाऱ्या सहाव्या इंद्रिय क्षमतेमुळे सभोवतालच्या गोष्टींचे अंतर्ज्ञान आणि आकलन याचा विचार केला तर अनेक अनाकलनीय गोष्टींचा आपल्याला अंदाज येतो. कुत्र्यामध्ये असणाऱ्या या विलक्षण क्षमतेबद्दल आपण अचंबित व्हाल. अनेक प्राण्यांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, त्याप्रमाणे कुत्र्यामध्येही तो असतो, परंतु इतर प्राण्यांपेक्षा कुत्र्याची अंतर्ज्ञान क्षमता प्रचंड आहे. कुत्र्यामध्ये असलेली आकलन क्षमता ही पाच इंद्रियांच्या पलीकडे असून आपण त्याची जाणण्याची अतुलनीय क्षमता आहे जी आपण मानव करू शकत नाही. कुत्र्याला सहाव्या इंद्रिय शक्तीमुळे वातावरणातील सूक्ष्म बदल लक्षात येतात. म्हणजे एखादे संकट येणार असेल किंवा वादळ येणार असेल तरी त्याची जाणीव कुत्र्याला होते. भूकंप किंवा एखाद्या नैसर्गिक आपत्ती येणार असेल तर कुत्रा विचित्रपणे वागताना दिसतो. कुत्र्यामध्ये अचानक असे विचित्र बदल दिसले तर त्याला सिक्स्थ सेन्समुळे अगोदरच मिळालेले ते संकेत असतात. कुत्र्याला आंतरिक भावना इतकी मोठ्या प्रमाणावर आहे की ज्यामुळे त्याला मालक आपला चिंताग्रस्त किंवा दुःखी असेल तर जाणीव होते. कुत्र्यांना भावना अतिशय तीव्र असतात. त्यांच्या संवेदनाही अतिशय तीव्र असल्याने त्याला वासामुळे अनेक गोष्टींचा अंदाज येतो. कुत्र्याच्या या संकेतांचा उपयोग मानवाला होतो. कुत्र्यांना वासाद्वारे माणसामध्ये असलेला कर्करोग आणि मधुमेहसुद्धा शोधता येतो. त्यामुळे कुत्र्याला असलेल्या सिक्स्थ सेन्सचा तुम्हाला अंदाज येईल. त्यामुळे तुमच्याकडे जर कुत्रा असेल आणि त्याला तुम्हाला माहीत नसलेली एखादी गोष्ट कळत असेल तर लक्षात घ्या की तो कदाचित त्याच्या सहाव्या इंद्रिय शक्तीचा म्हणजे सिक्स्थ सेन्सचा उपयोग करत आहे. कुत्र्यामध्ये असलेला सिक्स्थ सेन्स आणि त्याद्वारे त्याला मिळणारे हे संकेत अतिशय मोठे रहस्य आहे आणि ते आता उघड होताना दिसत आहे. प्राण्यांच्या दुनियेतील अशी अधिक आकर्षक आणि रहस्यमय माहिती मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्रायबर नसाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.